शेतकरी मित्रांनो, हवामानात मोठा बदल होऊन वादळी वाऱ्यासह व गारपिटीसह कोणत्या कोणत्या भागात, कोणत्या गावात व कोणत्या तालुका जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे त्यासंबंधित आपण महत्त्वाची माहिती आज घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितले असता अकोला, खामगाव, अमरावती, अचलपूर, कारंजा या भागात मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता हे वर्तवली जात आहे. त्यानंतर चिखली, लोणार, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड या भागात देखील जोरदार गारपिटीसह वादळी वाऱ्याचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर नांदेड झालं, अहमदपूर झालं या भागात जोरदार वाऱ्यासह गारपिटीसह पावसाचा इशारा हा दिलेला आहे. उदगीर, दिगूर, लातूर, पेठ, बिदार, तुळजापूर, बार्शी, सोलापूर या भागात देखील भरपूर प्रमाणात पावसाचे वातावरण दिसत आहे. पंढरपूर, इंदापूर, बारामती तसेच दौंड, करमाळा, जामखेड, अहमदनगर, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सेलू, कन्नड, सिल्लोड, मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, श्रीरामपूर, जळगाव या भागात देखील भरपूर प्रमाणात पावसाचे दिसत आहे. तसेच नागपूरकडे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा, वडूज, बैतूल, अचलपूर, अमरावती, वर्धा, ताडोबा, पांढरकवडा या भागात भरपूर प्रमाणात पाऊस हा दिसत आहे.